वैदिक धर्मसंस्थान आणि आर्ट ऑफ लिव्हिंग सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शक हातीजी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक 17 जून 2025 रोजी मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा आणि रुद्रपूजा आयोजित करण्यात आली आहे. दोन टप्प्यात हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी 10 ते 12 या वेळेत उत्कर्ष हॉटेलच्या वर बस स्टँडसमोर कणकवली इथं रुद्रपूजा आणि दर्शन, तर सायंकाळी 4 ते 9 वाजता परमपूज्य भालचंद्र महाराज मठ कणकवली इथं दर्शन सोहळा होणार आहे. दर्शन सोहळा पूर्णपणे मोफत असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वायंगणकर यांनी केलं आहे.
नमस्कार, जय गुरुदेव. मी उमेश वायंगणकर, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतोय की जे आपले 12 ज्योतिर्लिंग आहेत भारतामध्ये, त्याच्यातलं सोमनाथ ज्योतिर्लिंग आपण कणकवलीमध्ये दर्शनासाठी घेऊन येत आहोत. त्याचं दोन टप्प्यामध्ये आपण पूजन करतोय. सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये कणकवली ST स्टँडच्या समोर उत्कर्षा हॉलमध्ये आपण रुद्रपूजा ठेवली आहे. त्या रुद्रपूजेमध्ये तुम्ही संकल्प घेऊ शकता, त्याच्यामध्ये ती संकल्प पूर्ण होण्याची ताकद आहे, तर त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागेल आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4 ते 9 या वेळेस सगळ्यांसाठी आपण दर्शन सोहळा ठेवला आहे परमपूज्य भालचंद्र महाराज मठ कणकवली येथे. तर त्याचाही सगळ्यांनी तुम्ही लाभ घ्या, कारण हे पवित्र ज्योतिर्लिंग आहे, ते आपल्या कणकवलीमध्ये येत आहे. तर तुम्ही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या असं मी तुम्हाला विनंती करेन. ह्या ज्योतिर्लिंगाचं महत्त्व असं आहे की हे ज्योतिर्लिंग खूप जुनं, म्हणजे 1020 साली, 1020 ते 1024 मध्ये 17 वेळा ज्या मंदिरावर अटॅक हे झालं, आक्रमण झालं, मोहम्मद गझनीने ते तोडलं आणि तिथली लूट केली. त्या 17 वेळी त्याने एक ज्योतिर्लिंग तोडलं, त्याचे अवशेष जे तुटलेले अवशेष होते तिथले काही पुजारी आणि अग्निहोत्री लोकांनी ते आपल्या जीवावर बाजी मारून तिथनं दक्षिण भारतात घेऊन गेले. त्यांना शिवलिंगाचा आकार दिला आणि तिथे ते पिढ्यानपिढ्या पूजत राहिले. हे शिवलिंग असं होतं की ते जमिनी पृथ्वीला टच होत नव्हतं, पृथ्वीपासून वरती राहायचं. तर खूप एनर्जी असलेलं, खूप पवित्र असं हे शिवलिंग होतं. ते तुटलं गेलं आणि त्या अग्निहोत्री लोकांनी त्याची जतन केलं वर्षानुवर्ष. आणि 1000 वर्षानंतर त्यांनी पुन्हा त्या जे कांचीचे मठाधिकारी होते त्यांना विचारलं ह्याचं पुढे काय करायचं, तर ते म्हणाले की अजून 100 वर्ष ह्याला कुठेच बाहेर काढू नका, ह्याची पूजा करत राहा. 100 वर्षात भारत स्वतंत्र होईल, राम मंदिर बनेल आणि त्याच काळामध्ये शंकर नावाने एक संत दक्षिण भारतात येतील, त्यांच्याकडे सुपूर्त करा, ते त्याचं पुढे काहीतरी करतील. तर 15 जानेवारीला हेच ते शिवलिंग त्या अग्निहोत्री लोकांनी गुरुजी श्री श्री रविशंकरजी यांच्याकडे सुपूर्त केलं आणि त्या दरम्यान कुंभमेळा झाला, त्याच्यात गुरुजींनी महाशिवरात्रीला त्याचं पूजन करून हे पूर्ण भारतभर सगळ्या लोकांना त्याचं दर्शन मिळावं म्हणून ही यात्रा सुरू केली आहे आणि ती आपल्या आता कणकवलीतून पण सुरू होते, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.